उन्हाळ्यात यांचं सेवन नक्की करा आणि ताजेतवाने रहा. उष्ण आणि थंड पदार्थ कोणते याची यादी बघूया. काकडी सत्त्याण्णव टक्के पाणी, कोबी शहाण्णव टक्के पाणी, पालक शहाण्णव टक्के पाणी, कलिंगड ब्याण्णव टक्के पाणी, टोमॅटो पंच्याण्णव टक्के पाणी, स्ट्रॉबेरी एक्क्याण्णव टक्के पाणी, पपई अठ्ठ्याऐंशी टक्के पाणी, संत्री सत्त्याऐंशी टक्के पाणी, अननस सत्त्याऐंशी टक्के पाणी, पेरू नव्वद टक्के पाणी, सफरचंद चौऱ्याऐंशी टक्के पाणी, आंबा त्र्याऐंशी टक्के पाणी, द्राक्ष ऐंशी टक्के पाणी, डाळिंब ब्याऐंशी टक्के पाणी. उन्हाळ्यात या दहा पदार्थांचा आहारात समावेश करा. नंबर एक गुलकंद, नंबर दोन ताक, नंबर तीन नारळ पाणी, नंबर चार कलिंगड, नंबर पाच काकडी, नंबर सहा दही, नंबर सात पालेभाज्या, नंबर आठ कांदे, नंबर नऊ सब्जा, नंबर दहा टोमॅटो. कोणते पदार्थ थंड आणि कोणते पदार्थ उष्ण बघूया. उसाचा रस बर्फ न घालता थंड, नारळ पाणी थंड, मध उष्ण, पंचामृत, दही, दूध, तूप, मध, साखर थंड, मूग डाळ थंड, तूर डाळ उष्ण, चना डाळ उष्ण, कलिंगड थंड, सफरचंद थंड, संत्री उष्ण, आंबा उष्ण, लिंबू थंड, कांदा थंड, आलं लसूण उष्ण. उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी काय खावे? नंबर एक नारळ पाणी. नारळ पाणी पिल्याने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते. नंबर दोन दही. दही शरीराला थंडावा मिळण्यासाठी दही खूप उपयुक्त आहे. दही हे सगळ्यात चांगलं आहे. दह्यामुळे अन्नपचनास मदत होते. नंबर तीन पुदिना. थंडगार औषधी वनस्पती. पुदिना यासारख्या औषधी वनस्पती आपल्या पोटातील उष्णता कमी करण्यास मदत करतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.